आमच्या करून एक फुलाची पाकळी म्हणून एक सत्कार घ्या आमचा. नारळ दे, हात सगळे नारळ दे. सगळ्यांना बुके द्या. बुके पकडू सगळे.
आत्ता अल मदत फाउंडेशन सांगली या संस्थेच्या कार्यालयामध्ये रोज एक नवीन विषयाचा जनक मी sachinbhau_kadam मला बोलवून यांनी सत्कार केला. माझं सामाजिक कार्य त्यांनी बघितलं आणि या सामाजिक कार्यामध्ये त्यांनीसुद्धा मला मदत करणार आहेत या दृष्टीनं सांगण्यासाठी त्यांच्या फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये मला बोलवून माझा सत्कार केला. त्याबद्दल मी sachinbhau_kadam welfare फाऊंडेशन आणि रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून या अल मदत फाउंडेशन सांगली यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.